तर साधू संतांचे. कारण आग लगी आसमान में झरझर गिरी अंगार, अरे संत न होते दुनिया में जल जाता संसार. इसके लिए धन्यवाद. जीवन जगत असताना माणसाने पहिलं आभार मानावं शेतकऱ्याचं, दुसरं आभार मानावं मायबाप साधू संतांचं सांगेल ता ताईंनो, तिसरं आभार मानावं सैनिकाचं. सोपं नसतं बरं त्याचं आयुष्य. आपण कीर्तन झाल्यानंतर झोपणारे मायबाप, पण झोपत असताना आपल्या पापण्या लावत असताना आभार त्या सैनिकाचे माना, कारण तो डोळ्यात तेल घालून आपल्या देशाचं रक्षण करतोय ना, म्हणून आपण सुखाने झोप घेतोय. एवढं सोपं नसतं बरं त्यांचं आयुष्य, हो फार कठीण असतं. आणि सगळ्यात कठीण मायबाप त्या सैनिकाचं कुटुंब आणि त्या कुटुंबाचा त्याग खूप मोठा असतो. असेल आपल्या गावात कोणी सैनिक आजूबाजूला तर सांगा त्यांना, दादा कसं जीवन आहे तुमचं, ते सांगतील तुम्हाला. देशाकरता जगतो हो आम्ही, त्याच्या संरक्षणाकरता जगतो. ताईंनो खरंच खूप मोठा त्याग असतो त्या कुटुंबाचा बरं, खूप मोठा त्याग असतो. आपलं लेकरू ना दीड ते दोन तास आपल्या नजरेच्या समोर नसू द्या तर आपल्या जीवाची घालमेल होते. दोन तास जर आपलं लेकरू आपल्या डोळ्याच्या समोर नसेल तर आपल्या जीवाची घालमेल होते. सहा सहा महिने ते मायबाप आपल्या काळजाच्या तुकड्याला सीमेवरती पाठवतात देशाच्या रक्षणाकरता. किती मोठा त्याग आहे त्यांचा, किती मोठा त्याग आहे. सोपं नसतं बरं सैनिकाचं आयुष्य, सांगून जाईल तुम्हाला ताई. आभार मानावे शेतकऱ्याचे हो, दुसरे आभार मानावे संतांचे, आणि तिसरे आभार मानावे सीमेवरच्या जवानाचे. ताई आज ज्याचा प्रसंग तुमच्या समोर मांडणार आहे ना, तो मुलगा बारावी पास झालेला होता. पूर्वीची जर का तुम्ही कथा ऐकली तर लेकरू शाळेत शिकत होता, लेकरू होता, मुलगा शाळेत शिकत होता. शिकत असताना एकदा शिक्षकाने विचारलं, बाळ्या अभ्यास व्यवस्थित करतोस ना रे? हो सर करतो. असाच एक दिवस वर्ग भरला आणि शिक्षकाने पुढील बाकावर बसलेल्या मुलाला विचारलं, दादा का रे तुला काय व्हायचं? त्या मुलाने उत्तर दिलं, सर मला डॉक्टर व्हायचंय. दुसऱ्याला विचारलं, तुला काय व्हायचं रे? सर मला वकील व्हायचंय. तिसऱ्याला विचारलं, तुला काय व्हायचं रे? सर मला इंजिनियर व्हायचंय. चौथ्याला विचारलं, तुला काय व्हायचं? त्या मुलाने उत्तर दिलं, सर मला तुमच्यासारखं शिक्षक व्हायचंय. संपूर्ण वर्गाला विचारून झालं, ज्या मुलाचा प्रसंग तुम्हाला सांगणार आहे तो मुलगा शेवटच्या बाकावर बसला होता. शिक्षकाने विचारलं, बाळ्या तुला काय व्हायचं रे? सर मला शिक्षक व्हायचं नाही, सर मला डॉक्टरही व्हायचं नाही, सर मला इंजिनियरही व्हायचं नाही, मला शिक्षकही व्हायचं नाही. मग तुला व्हायचं तरी काय? सर मला सैनिक व्हायचंय.
मला देशाचं रक्षण करायचं, सैनिक व्हायचंय सर, मला सैनिक व्हायचंय. मायबाप, त्या मुलाचं वाक्य शिक्षकाने ऐकलं, त्याचे डोळे पाणावले, मुलाच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, शाबास लेका शाबास. मला वाटत होतं पुढच्या बाकावर बसणारीच लेकरं हुशार असतात, पण राजा तुझ्यासारखी लेकरच देशाची शान बनतात रे, देशाची शान बनतात. मायबाप, लेकरू फार हुशार होतं, पण म्हणतात ना, सीमेवर जाणारी लेकरं कोणा श्रीमंताची नसतात, गरिबीचे चटके सहन करणाऱ्या गरिबाची लेकरं असतात. घरची अवस्था पाहिली ना ताई, तर जोपर्यंत शेतात कष्ट करत नाही तोपर्यंत सकाळच्या भाकरीचा प्रश्न सुटत नव्हता. एवढी हालाकीची परिस्थिती. दोन प्रकारच्या चप्पल रोज पायात असायच्या त्याच्या. घरची अवस्था पाहिली तर तो पाच वर्षाचा असताना त्याची आई गेलेली होती, बिना आईचं लेकरू. बाप पाहिला तर अपंग पायाचा बाप. पण बघा, त्या बापाने स्वप्न पाहिलं होतं की मी माझ्या मुलाला सैनिक बनवणार, देशाच्या रक्षणाकरता पाठवणार. मायबाप, कसा बसा मुलगा दहावी पास झाला, आता बारावी पास झाला. प्रयत्न पराकाष्ठेचे होते हो, अत्यंत निखाराचे होते. सुट्टीचा दिवस असायचा ना ताईंनो, तर शनिवार रविवार या लेकरां शेतात जावं सरकी काढण्याकरता, आणि वेळेला वेळ, जो वेळ त्याला भेटेल त्या वेळेत अभ्यास करायचा, मेहनत करायची, जिद्द होती. ताई, एक दिवस त्या मुलाने घरात लेटर मिळवलं. ते लेटर अपंग पायाच्या बापाच्या हातात आलं. त्या बापाने सांगितलं, लेका मला कुठे वाचता येतंय, वाच, तूच वाच. त्या मुलाने लेटर उघडलं. मायबाप, त्या लेटरमध्ये लिहिलं होतं, मराठा बटालियनमध्ये तुमचा सहभाग झालाय, फोर्समध्ये सेवा करण्याची संधी तुमच्या जीवनात प्राप्त आली, हा सुयोग तुमच्या जीवनात आलेला आहे, याच्या तुम्ही ह्या संधीचं सोनं करा, असं त्याच्यावर लिहिलं होतं. ताईंनो, नोकरीचं आलेलं लेटर घरामध्ये आनंद देणारं असतं, पण तो मुलगा ज्यावेळेस ते लेटर वाचत होता, डोळ्यातून अश्रू गळत होते, लेटरवर पळत होते. बापाने विचारलं, काय झालं रे, काय रडतोस? बाबा, ऑर्डर आहे माझ्या नोकरीची, बघा तुमचं स्वप्न पूर्ण झालंय, तुमची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली आहे बाबा, तुमचं स्वप्न पूर्ण झालंय. बापाच्या डोळ्यात पाणी आलं. आकाशाच्या दिशेने बापाने पाहिलं, भगवंता, जे कष्ट मी माझ्या लेकराकरता केले होते ना, ते कष्ट आज फळास आले. ताई, माणूस पैशाने गरीब असला ना तरी चालेल हो, पण विचाराने गरीब नसला पाहिजे. एका पायाने अपंग होता महाराज बाप, पण विचार एवढे मोठे होते ना, लेकराला संस्कार तसे दिले होते. ते लेकरू बापाच्या पाया पडलं, बाबा झालं तुमचं स्वप्न पूर्ण. पण ताई एका क्षणाला त्याला आठवण झाली. बाप म्हणतो, जा पोरा जा, जा तू नोकरीवर. पण त्याचं उत्तर होतं, बाबा मी नाही जाणार. का रे, का नाही जाणार तू? अहो माझी आई गेल्यापासून अपंग पायाचा बाप घरी भाकरी बनवतोय, शेतात कष्ट करतोय. हे जर मी सोडून नोकरी करता जात असेल ना, तेव्हा मी हातात जर बंदूक घेतली ना बाबा, समोरच्या शत्रूवरती चालणार नाही हो, मला तुमची आठवण येईल. अरे लेका, माझा सांभाळ करता येणार नाही याच्याकरता देशाची सेवा सोडू नको. गुलामगिरीमध्ये आयुष्य काढलं शहाजी राजांनी, याचा विचार जर छत्रपती शिवाजी राजांनी केला असता तर आज स्वराज्य उभं राहिलं नसतं. अरे मला शरीर प्यार आहे याचा विचार जर माझ्या संभाजी राजाने केला असता तर आज धर्म टिकला नसता. अरे मुठभर मावळ्यांनी लाखो सैन्याला लढा दिला, त्यावेळेस जर ते मागे खचले असते तर तुम्हाला आता इतिहास बघायला भेटला नसता रे. चिंता करू नको बाळा, जा कर देशाची सेवा. एका बापाची शिकवण होती मुलाला, विचार केवढे उंच होते मायबाप. तो बाप म्हणतो, लाव छातीला माती, उभा हो सैन्यामध्ये भरती व्हाया. लाव छातीला माती, उभा हो सैन्यामध्ये भरती व्हाया. देशासाठी धर्मासाठी अर्पण करा आपली काया. बापाचं वाक्य होतं. अरे येड्या, मेलास तर तो शहीद होशील, कीर्ती तुझी देशावरती, पण जिंकलास ना गड्या रे तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती. हे वाक्य त्या बापाचं होतं. अत्यंत परिस्थिती नाजूक असताना सुद्धा विचार किती मोठे होते मायबाप. जा लेका जा. पुढचा शब्द बापाने टाकला, तू जर नोकरी करता गेला नाहीस ना, देशाच्या सेवा करता गेला नाहीस तर तुला माझी शपथ आहे. विचार बघा ताईंनो किती मोठे होते त्या बापाचे. ऐकलं लेकराने हो, निघाला. पाच वर्ष त्या जवानाने देशाची सेवा केली. देशाची सेवा केल्यानंतर मायबाप वय वर्ष पंचवीस झालं आणि वय वर्ष पंचवीस झाल्यानंतर त्याचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पुन्हा मराठा बटालियनने त्याला तीन वर्ष जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात पाठवलं. पाहता पाहता दिवस निघत होते, पाहता पाहता वेळ जात होता. त्याच्या आयुष्यात एक सुवर्णयोग असा झाला ताई, त्याला पुढे बाप होण्याची संधी प्राप्त होणार होती. त्याच्या पत्नीला दिवस गेले होते. बरं का दादांनो, घरी आपली पत्नी असेल, तिला जर दिवस गेलेले असतील ना तर प्रत्येक बाप तिला काळजीने जिल्ह्यापर्यंत नेत असतो. तिच्याकरता नाही हो, तिच्याकरता नाही, तिच्या पोटात जो वंश आहे ना तो वंश सुरक्षितरित्या असला पाहिजे याच्याकरता. उभं तारुण्य तिने आपल्या हातात दिलं, ते जोपासलं गेलं पाहिजे याच्याकरता. तो सैनिक सीमेवरती आहे मायबाप, दिवसा मागून दिवस जात आहेत, पत्नी घरी गरोदर आहे, अपंग पायाचा बाप आहे. सीमेवरून त्या सैनिकाने भगवंताला विनंती करावी, प्रभू मी नाहीये तिथे, पण देवा रक्षण कर माझ्या पत्नीचं, सांभाळ तिच्या गर्भाला, आरोग्य चांगलं दे माझ्या बापाला, आता तुझ्याशिवाय कोणी नाही रे भगवंता. ताई सोपं नसतं बरं त्यांचं आयुष्य. इकडे पत्नी गरोदर आहे आणि तिकडे मात्र भारत मातेच्या सेवेकरता हा जवान कष्ट करतोय. नववा महिना लागला ताई तिला, सातव्या महिनी खोळ भरली होती, नववा महिना लागला, माहेरची लोक भेटण्याकरता आली, पुन्हा तिची ओटी भरायची, तिला घेऊन जायचंय माहेरी. इकडे वैदिक परंपरा होत आहेत पण त्याला माहिती नाही, भनक सुद्धा नाही हो त्याला. तो भाऊबीजेचा काळा दिवस उगवला ताई. इकडे सगळ्या वैदिक परंपरा झाल्या, पण ऐका काळाने घाला घातला. ती रात्र त्या ठिकाणी काळोख्याची होती. त्याच्या हातात बंदूक असताना सुद्धा समोरच्या सैन्याने दोन गोळ्या त्याच्या हृदयामध्ये टाकल्या. बंदुकीचा आवाज झाला, लेकरू धारातीर्थी पडलं. आणि धारातीर्थी पडल्यानंतर त्या लेकराने, त्या जवानाने हातात माती उचलली. शेवटचा क्षण त्याचा जवळ होता आणि ते म्हणू लागलं, भारत माता की जय, असं म्हणता प्राण सोडला. एका जवानाच्या आयुष्यातला हा सगळ्यात कठीण प्रसंग. धारातीर्थी पडलेलं लेकरू आहे. ही घटना झाली पण घरच्याला माहिती नाही. गरिबीची परिस्थिती होती, कुठे टीव्ही कुठे रेडिओ, काहीच नाही. पण तालुक्याला माहिती झालं, जिल्ह्याला माहिती झालं, वैद्यकीय क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाला माहिती झालेलं ताई, घरात भनक नाही. गावात दहा हजार वीस हजार तीस हजार लोक गावात येत आहे, अमर रहे अमर रहे अशा घोषणा देत आहे. आणि घोषणा देत असताना मायबाप घोषणा देत असताना हे दृश्य त्याच्या बापाने पाहिलं. त्याला वाटत होतं अरे रांगोळ्या काढतायत, अमर रहे अमर रहे अशा घोषणा देत आहेत. तो मनातल्या मनात विचार करत होता, देवा कोणी साधू तर येणार नाही येणार रे गावात, एवढे लोक काय येत आहेत आपल्या गावात, असा मनाशी संवाद चालू होता त्या बापाचा. काय नेमकं आपल्या गावात प्रभू, कोणी संत तर येणार नसेल ना गावात? त्या बापाला मात्र भनक नव्हती ताईंनो.
रात्री ती बॉडी सैनिकांनी तिरंग्यात गुंडाळली. हेलिकॉप्टरमध्ये त्या सैनिकाला आणण्यात आलं. सकाळच्या आठ वाजता हेलिकॉप्टर गावाकडे उतरलं आणि तिरंग्यात लपेटलेली बॉडी त्या सैनिकांनी बाहेर काढली आणि बापाजवळ जाऊन सांगितलं, बाबा तुमचा मुलगा आलाय तुम्हाला भेटायला. त्या बापाला कळून चुकलं, आकाशाच्या दिशेने चेहरा केला, प्रभू पिकलेलं पान तसंच ठेवलं आणि हिरवं पान माझ्या हातात गळून टाकलं रे, हिरवं पान माझ्या हातात गळून टाकलं प्रभू. रडत होता तो बाप. ताई, इकडे पती मेलाय, पत्नी गरोदर असताना जेव्हा ही बातमी तिला समजली ना, सहा दिवस बेशुद्ध होती महाराज ती. सहा दिवस. अंतयात्रा झाली, संपूर्ण विधी झाली, त्याला अग्निदाह देण्यात आला, अमर रहे अमर रहे अशा घोषणा देण्यात आला. आणि जेव्हा त्याच्या पत्नीला शुद्ध आली ना ताई, तेव्हा तिने एका मुलीला जन्म दिलेला होता. केविलवाण्या नजरेने ती मुलगी आपला बाप सुद्धा पाहू शकली नाही. अरे इंचभर छाती कमी पडली ना तर फोर्समध्ये भरती होता येत नाही. पण ताईंनो, देहाचे चिंधे चिंधे जरी झालेले असले, तुकडे तुकडे जरी झालेले असले ना, तरी त्या परिवाराला स्वीकारावे लागतात. एवढा मोठा त्याग त्या जवानाच्या परिवाराचा असतो. सोपं नाही आहे एवढं. हो, त्यांचं जीवन एवढं सोपं नाही आहे. प्रत्येक जवानाकरता एक वाक्य फार महत्वाचं असतं. हम्म, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं, हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ये जवानी जो खूने नहाती नहीं, आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. अरे जगावं माणसाने देवाकरता, देशाकरता नाही तर धर्माकरता. मायबाप, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सैनिकाचं आयुष्य सोपं नसतं. आजूबाजूला विचारा तुम्ही, फार कठीण त्याचं आयुष्य असतं दादांनो. आणि म्हणून जीवन जगत असताना आभार शेतकऱ्याचे मानले पाहिजे, दोन संतांचे मानले पाहिजे आणि तीन त्या सीमेवरच्या जवानाचे, त्या सैनिकाचे आभार मानले पाहिजे. आज या कीर्तनातून काही न्यायचं असेल ना, हा प्रसंग मात्र घरी न्या आणि अंतःकरणामध्ये आपल्या देशाविषयी भावना सकारात्मक ठेवा, त्या लोकांविषयी भावना सकारात्मक ठेवा, कारण ते जागे आहेत म्हणून आपण सुखाने झोपू शकतो. मायबाप झालेली सेवा आदिशक्ती सतीमाता अहिल्यादेवी चरणी अर्पण करते. तुम्ही सुद्धा दोन तास कीर्तन ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. कीर्तनाकरता उपस्थित विजय महाराज, आदिनाथ महाराज, ऋषिकेश महाराज, अगदी सगळ्यांचे मनापासून आभार.